नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. परतु नि ये भाग 2. मिताली आणि मी एका कॉलेजमध्येच होतो. ती 12वीला होती आणि मी 2 वर्ष तिला सिनियर होतो. कॉलेजमध्ये एक प्रोग्राम होता. त्यासाठी स्वागत गीत गाण्यासाठी मितालीचे नाव पुढे आले होते. पण मिताली गायला तयारच नव्हती आणि दुसरं कोणी तिच्यासारखे गोड गळ्याचे कॉलेजमध्ये नव्हते. मी चॅलेंज घेतले की गाण्यासाठी तिलाच तयार करून दाखवेल म्हणून. मग काय, मी रोज तिच्या विनवण्या करत होतो. ती दिसेल तिथे तिला प्लीज म्हणत होतो, पण ती काहीच बोलायची नाही. मी तिची वाट बघायला लागलो. ती दिसली नाही की मी तिला शोधत होतो. खूप कासावीस व्हायचे मला ती दिसली नाही की. हळूहळू मला खूप आवडायला लागली होती ती व मी तिच्यात गुंतत चाललो होतो हे मला कळतच नव्हते. पण ती मात्र काहीच बोलत नव्हती. तिचे डोळे मला कधी कधी खूप लाल आणि सुजलेले दिसायचे. मी खूप प्रयत्न करत होतो तिच्याबरोबर बोलण्याचा, तिला जाणून घेण्याचा, पण निराशाच हाती लागायची. तिचा अबोल मला वेडावून सोडत होता. मी सतत तिचा विचार करायला लागलो होतो. एक दिवस माझ्या मित्राने सांगितले की मितालीचा लहान भाऊ आमच्याच कॉलेजच्या मागच्या शाळेत शिकतो म्हणून. आम्ही त्याला भेटायला गेलो तेव्हा कळले तिचे वडील खूप व्यसनी आहेत. घरदार विकून झालंय, कर्जाचा डोंगर आहे, रोज दारू पिऊन धिंगाणे घालतात आणि बायको व दोन्ही भावा बहिणीला रात्रभर घराबाहेर काढतात. तिच्या आईला रोज मारतात, तर कधी कधी तिलाही. ती दोघेही रात्रभर दारात बसून असतात. आळीपाळीने ती व तिची आई भावाला मांडीवर झोपवत असत, रडत असतात. खूप खळवळलो मी तेव्हा. माझ्या मनात खोलवर खूप खूप टोचल्यासारखं झालं. तिचा चेहरा डोळ्यापुढे आला. ते मृण्मयी डोळे आणि त्यात ते अफाट अथांग खोल दुःख सागराला आणि त्या आकाशाला क्षमा मागायला भाग पाडतील असे तिच्या डोळ्यात दिसत होते. मी तिच्यावर प्रेम करत होतो, पण तिच्या दुःखाची परिस्थितीची जाण होताच माझ्या मनात तिच्याविषयी खूप आदर वाढला व मी अजूनच जीवापाड तिच्यावर प्रेम करायला लागलो. दुसऱ्या दिवशी तिला कळले आम्ही तिच्या भावाला भेटलो होतो ते. ती माझ्यासमोर आली आणि हात जोडून म्हणाली, प्लीज यानंतर माझ्या भावाला भेटायचे किंवा आणखी काही जाणून घेण्याचे प्रयत्न करू नका. मी गाणे गायला तयार आहे, पण केवळ या एका अटीवर की तुम्ही यानंतर माझ्याबरोबर कधीच बोलण्याचा प्रयत्न करणार नाही. मला माझ्या दुःखात कोणीही सहभागी नको आहे. असे म्हणून ती निघाली. मी तिच्या मागेच गेलो आणि म्हटले, ठीक आहे, सर्व मान्य आहे, पण ज्या दिवशी मला तू अशी जास्त दुःखी आहेस, हे तुझे डोळे असे लाल आणि सुजलेले दिसतील त्या दिवशी मात्र. खिशातून एक चॉकलेट काढत तिच्या पुढे हात केला. हे चॉकलेट तुला घ्यावं लागेल.
हे घे की मी समजेन तू सहभागी करून घेतलं आहेस आपल्या दुःखात. वाटल्यास मी तुझ्यासमोर कधीच येणार नाही. तिने सर्व ऐकले आणि निघून गेली. ती तशीच काही न बोलता. तेव्हापासून मी केवळ तिच्यासाठी कॉलेजमध्ये जात होतो आणि माझे चॉकलेट तिच्यापर्यंत मी कसेही पोचवत, तिच्यासमोर न जाता. पण अचानक तिने कॉलेजमध्ये येणंच बंद केलं. 4-5 दिवस खूप वाट बघितली आणि नंतर तिच्या घरचा पत्ता काढला. नंतर समजले की कुठल्या एका सावकाराच्या दारुड्या घटस्फोटीत व वयाने 12 वर्ष मोठ्या मुलाशी तिच्या दारुड्या बापाने जबरदस्तीने तिचे लग्न लावून दिले व स्वतःची कर्जफेड करून घेतली. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावे मला कळत नव्हते. 12वीची परीक्षा जवळ आली होती. मला वाटले की ती परीक्षा द्यायला नक्की येईल. मी रोज तिच्या घरासमोर चकरा मारत होतो. माझा नित्यनियम झाला होता. कॉलेजला जाताना आणि येताना तिच्या घराजवळ थांबलो होतो मी. मला अपेक्षा होती की ती येईल एक दिवस, पण ती आलीच नाही. तिच्या घराशेजारील काकूंनी एक दिवस सांगितले की तिचे बाबा आले होते रात्री आणि त्यांनी सांगितले की मितालीचे लग्न झाले, पण ती या गावी राहत नाही. तिच्या मनाविरुद्ध झाले आहे हे कळत होते, पण मी एक पक्का विचार केला होता तिला शोधेनच म्हणून. तेव्हापासून तिला शोधतच आहे आणि आज ती दिसली, ती माझी मिताली. सागरच्या डोळ्यातील पाणी त्याच्या खऱ्या प्रेमाची साक्ष देत होते. दुरून कुठून तरी त्यावेळी गाण्याचे बोल ऐकू आले. कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, कितीदा झुरावे तुझ्याचसाठी, कितीदा म्हणू मी तुझेच गीत ओठी. स्मिताने सांगितले, होय भाऊजी, ही तुमचीच मिताली आहे. तिनेही असेच काहीसे सांगितले होते मला. गावी गेल्यावर तिचा भाऊ घरून पळून गेला होता. मेहनत मजुरी करून शिकला, छोटीशी नोकरी करतोय, आईला सांभाळतोय, पण त्याच्या बायकोला त्याच्या बहिणीचे काही करणे आवडत नाही, म्हणून त्याच्यासाठीही मर्यादा. वडील तर तिचे आयुष्य खराब करून लगेच वारले. स्मिताताईने सर्व सांगितले मितालीबद्दल. इतक्या दाराची बेल वाजली. मिताली आली असेल, स्मिताने म्हटले. सागर एकदम उभा राहिला. ओठावर हसू आणि डोळ्यात आनंद अश्रू होते. काय करावे आणि काय नको असे त्याला झाले होते. कसे सामोरे जावे तिला काहीच कळत नव्हते त्याला. त्याच्या हातावर लागलेच बाळासाठी आणलेला चॉकलेट ठेवत स्मिताताई म्हणाल्या, घ्या भाऊजी, द्या तिला, ती ओळखेल तुम्हाला, जा. सागरने दार उघडले. मितालीने एक नजर त्याच्याकडे बघितली आणि सरळ आत किचनमध्ये जायला निघाली. सागरला आजही ती तशीच दिसली जशी कॉलेजमध्ये पहिल्यांदा तिला बघितले होते. त्याच्यासाठी मधला काळ कधीच आलाच नाही असे त्या क्षणात त्याला वाटले. त्याने लगेच मागे जाऊन तिला आवाज दिला, ए मिताली. आवाज कानी येताच मिताली थांबली. कानी आलेला आवाज कुठे आणि कधी ऐकला आठवू लागली. ती मागे वळली. सागरने हातातील चॉकलेट तिच्या पुढे करत म्हणाला, आजही मला तू तशीच दुःखी दिसते आहेस. आज तरी मला तुझ्या दुःखात सहभागी करून घे. शपथ सांगतो, नंतर मी तुला असे चॉकलेट देण्याची वेळ येऊच देणार नाही. तुझी आणि तुझ्या मुलीची जबाबदारीही आता माझी आहे. मितालीने पाणी भरलेल्या डोळ्यांनी स्मिताताईंकडे बघितले. त्यांच्या डोळ्यातही पाणी होते आणि नजरेत होकार होता. त्यांनाही आनंदाश्रू कुठे आवरले होते. सागरच्या मिठीत घसाघसा रडताना, पण खूप आनंदी आनंदी मितालीला बघताना. एकाच ह्या जन्मी जणू फिरूनी नवे जन्मेन मी. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.